दोन हजार दहा किंवा अकरा साली, आता मला एक्झॅक्टली आठवत नाहीये, मी माझा एक चित्रपट होता अरे बाबा पुरे म्हणून, त्याच्या डबिंगसाठी एका स्टुडिओला गेलेले. तर तिकडे जसं नॉर्मल इंडस्ट्रीमध्ये इंट्रोडक्शन होतं तसं नॉर्मल इंट्रोडक्शन झालेलं आणि तेव्हापासून त्या रोहित आर्याचा नंबर माझ्या फोनमध्ये आहे. पण आमचं कधीच संभाषण असं झालं नाही किंवा डिस्कशन कधीच झालं नाही. जे काय फॉरवर्ड्स असतात, हॅपी दिवाळी, हॅपी हे, तेच जे होते तेवढेच. आणि त्यांनी आता चार ऑक्टोबरला मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर, पण तुमचे आता व्हॉट्सअप चॅट्स तू आता शेअर केलेले आहेत, बरोबर? त्याचबरोबर मला हे सांगू शकशील का त्यांनी कोणत्या भूमिकेसाठी किंवा कशासाठी तुझ्याशी संपर्क केला होता, ह्याची काही माहिती समोर येते का?
त्यांनी मला चार ऑक्टोबरला आपण फोनवर संपर्क करायचा का, तर मग मी त्याला एक सात वीसला फोन केला आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणजे तो मला म्हणाला की मी नरेशन देतोय मूवीचं. तर मग मी नरेशन ऐकलं, मी म्हणाले काय काय स्टोरी आहे, तर हीच स्टोरी होती सेम टू सेम की तो मला बोललेला की वेनेसडे चित्रपटासारखं आहे, आपण लोकांना अवेअर करतोय की सामाजिक लोकांचे, नॉर्मल सिटीजनचे काय डिमांड्स आहेत काय नाहीये, हे कॅरेक्टर खूप चांगलं आहे आणि तेच मुलांना हॉस्टेज करणार सेम टू सेम. तर मी त्याला विचारलेलं की तू मला का फोन करतोयस, कुठल्या कॅरेक्टरसाठी? तर तो मला बोलला एकतर टीचर जी त्या मुलांबरोबर किडनॅप होईल किंवा वन ऑफ the parent जो ज्यांनी किडनॅप केलेला आहे त्याचे मेसेजेस पोलिसांपर्यंत पोहोचवेल.
ओके. हं, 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 हं. बरं, याबाबत तुझं उत्तर काय होतं आणि तू त्याला भेटायला गेली होतीस का?
आपण नाही तर ऑफकोर्स माझं तोच मला समोरून बोलला की मला समोरासमोर तुला भेटावं लागेल.
हं.
आणि जे प्रत्येक वेळेला होतं की तुम्ही फोनवर नरेशन देता, प्रत्येक डिरेक्टर प्रोड्युसर किंवा प्रोड्युसर देत नाहीत, पण जे डिरेक्टर असतात ते नरेशन फोनवर देतात आणि मग तुम्ही भेटता त्यांना.
हं, हं. हं, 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 हं.
तर मी त्याला सांगितलेलं की हो आपण भेटूयात, you let me know. मग त्यांनी समोरून मला तेवीस ऑक्टोबरला मेसेज केलेला की आपण सत्तावीस, अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेला भेटू शकतो का, आणि तो मला बोललेला की माझे ऑडिशन्स मुलांचे चालू आहेत म्हणून,
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर त्याच्यामध्ये तू येऊन जा. तर मी तेव्हा अठ्ठावीस तारीख बोललेले की मी अठ्ठावीस तारखेला येऊन भेटीन.
हं, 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 हं.
आणि जेव्हा त्यांनी मला सोमवारी मेसेज केला की उद्या अठ्ठावीस तारीख आहे, तू येणार आहेस ना भेटायला, आणि त्यांनी मला RA Studio चा जो लोकेशन आहे ते त्यांनी मला पाठवलेलं, नाव पण पाठवलेलं.
हं, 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 हं.
तेव्हा मी त्याला बोललेले की माझे जे सासरे आहेत ना ते थोडे he was unwell आणि ते एच एन रिलायन्समध्ये ऍडमिट होते, त्याच्यामुळे मी जाऊ शकले नाही.
हं, हं, हं.
आणि तसं मी त्याला मेसेज केला की मी येऊ शकत नाहीये भेटायला
हं, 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 हं.
आणि मी तुला पंधरा नोव्हेंबर नंतर भेटेन, कारण का मला माहित नव्हतं की सासऱ्यांची तब्येत ठीक केव्हापर्यंत होईल, आणि म्हणून मी गेले
बरोबर, पण तुमच्या या नकाराच्या उत्तरानंतर त्यांची प्रतिक्रिया कशी होती? ते आग्रही होते का? कशा प्रकारे तुमच्याशी ते बोलले?
नाही. एकदम नॉर्मल. ते बोलले नो वरीज, टेक केअर, बस त्यांचा हा रिप्लाय होता.
ओके. बरं, मला अजून एक जाणून घ्यायला आवडेल की यापूर्वी तुम्ही एकदा भेटला होता जसं तू सांगितलंच, पण तुम्ही एकत्र काम केलंय का? त्यांच्याविषयी तुला जास्त माहिती आहे का?
नाही, एकत्र नाही, एकदा पण काम केलेलं नाहीये. आणि मी दोन हजार दहा अकरा साली म्हणजे जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी त्यांना भेटलेले आहे.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे मला आता एक्झॅक्ट भेट पण कशी एक्झॅक्टली कोणी भेटवले हे पण मला आठवत नाहीये.
ओके. बरं, मला अजून एक जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही आता अनोखी व्यक्तीला भेटायला जाता तेव्हा इंडस्ट्रीमधल्या काही सिनियरशी चर्चा होते, तर तुम्ही केली होती का?
नाही, पहिली गोष्ट तो गव्हर्नमेंटचे काही पिक्चरचे प्रोजेक्ट करत होता हे तुम्हाला ऐकू येतच.
हं, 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 हं.
आणि आता इतक्या वर्षानंतर म्हणजे मला बारा तेरा वर्ष स्वतःला, त्याच्याहून जास्त पंधरा सोळा वर्ष मलाही झालेत इंडस्ट्रीमध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला असं कळून येतं ना की बाबा खरंच कोण अननोन व्यक्ती फोन करतोय का कोण.
हं, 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 हं. ओके.
आणि माझ्याबरोबर माझा माझा ड्रायव्हर, माझा बॉय हा नेहमी मी मीटिंगला गेले तरी असतो.
Okay, okay. धन्यवाद Ruchita Jadhav.
त्याच्यामुळे असं मला कधीच काही वाटलं नाही.
नक्कीच, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी, आपला वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद. आपण पाहू शकतोय की रुचिताला त्याने भेटायला बोलवलं होतं आणि नेमक्या याच तीन दिवसामध्ये अठ्ठावीस आणि एकोणतीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस हे तीन दिवस दिले होते. रुचिताच्या उपस्थितीमध्ये हा सगळा प्रकार होणार होता का? यस, हे सगळे प्रश्न आता पुन्हा एकदा उपस्थित होत आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.